ए बाबू यो घे. आता घे.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना? आज आहेत म्हणजे गणपती, तर गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी चाललेले खली, म्हणजे खली आमचे गणपती असतात, त्याच्यामुळं मी आता खली चाललेले, म्हणजे काम बीम आपलं तयारी असते देवाची, ते सगळं करायला. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहेत. आणि आमची कशी तयारी असते गणपतीची तर ते सुद्धा बघा. चला आता मी खाली जाते आणि आपला खालचा आता शूट होणार आहे पूर्ण मस्तपैकी. तर आम्ही पाच दिवस सगळीजण एकत्रच असतो. तर चला काही आलेलो आहे जाऊबाईच्या घरी, आपल्याला इथं जेवण करायचं आहे ना, गणपती आहे आई संचित. आपण लवकरच पटापट सगळा करायला येऊ, भरपूर आपल्याला करायचं आहे.
चहा घे आधी,
हम चहा घेते, इथं चवली टाकलेली आहे भिजत.
मग चहा घे.
पहिला मी इथं चहा घेते आणि मग आपल्याला काय आहे तो काम करायला घ्यायचा आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, आपला खूप छान होणार. चला गाईज, आता आपण घेतलेले आहेत मोदक करायला. इथं आपण खोबरा सुद्धा खिसून घेतलेला आहे आणि काजू बदाम बारीक केलेले आहे, इथं गोल घेतलेला आहे. तर चला मी आता घेते चव करायला पटापट. आपल्याला मोदक करायचे आहेत.
बारीक गॅस कर बघ.
नको राहून दे, फासच राहून दे. चव होते मस्तपैकी. इकडं या टोपामध्ये भाजी ठेवलेली आहे आणि इकडं डाळ ठेवलेली आहे. हे बघा, डालीला आलेला आहे उकोला. आणि इकडं फोडणी द्यायची आहे भाजीला. टाकलेला आहे अख्खा मसाला, टॅमॅटो, कांदा. आम्ही दोघी जणी जेवण करतो, जाऊ बाईने मी. चला आता मी तिकडे मोदक करायला घेते. हे बघा इकडे घेतलेले आहेत मोदक करायला. सगळी भाजी बघा कशी ठेवलेली आहे, म्हणजे ओली आहे ना, मग ओली ठेवल्यावर भाजी मग ती खराब होईल, त्याच्यामुळं सगळी फॅनवर लावलेली आहे भाजी. इकडे मोदक करायला घेतले. आता मी बी बसते मोदक करायला. सगळी भाजी आहे, सगळा पसारा पण थोड्या वेळात आम्ही सगळं साफ करू. आता आपली भाजी होत आलेली आहे आणि इकडे मी घेतलेला आहे प्रसाद करायला. आणि जाऊबाई माझी तूप भरते डब्यामध्ये, सगळं रेडी केलेलं आहे. आणि आता आरतीचा सुद्धा टाइम झालेला आहे, म्हणून पटापट आता आपण रवा करून घेऊ, मग आपल्याला आरती करायला जायचं आहे. कसं मला एक हातामध्ये पकडायला लागते मोबाईल, नाही एक हातामध्ये हे करायला लागते, त्याच्यामुळे थोडा हे होते. रेडी झालेले आहे ना, आता आपल्याला जायचंय आरतीला. मगातपासून जेवण करत होतो, तर पटापट मी मेकअप केलेली आहे. आपण चाललेलो आहे खाली आरती करायला. चला आता आपण आरती करायला जाऊ. चला गाईज, आपण आलेले आहे आरती.
पाणी आणलं बाई.
रवा बनवला का नाही?
सगळा केलाय आज, सगळं ओके आहे. आज देवाने सगळं लवकर उचला लागेल ना म्हणजे नारळ पिता मांडा.
पाया डोका डोकं पाया बिया.
असं काय शिक्षणावर डोक्यावर नाही
सगळ्यांचे. असायला.
तुला मोठा काय केला लागला तरी हे काय टोल भुका आधी काला आलाय.
कुठं आहे तो का?
अरे सांगतो त्याला, मी तेच बोललो.
पाच ताराचं तोरण बांधीन. माझा जीवन आहे तसं लागू देते कामाला ना माझ्या बाबूचा पण हे लिपशील लिपशील.
च्या गावात.
हो.
काय काय जेवायला या.
ए बाबू, यो घे. आता घे.
डाळ टाकू तुला? ए, त्याला डाळ टाक डोक्यावरती त्याच्या.
दादा.
दादा बस बस काय.
ए लड्डू खाताय.
बघा, सगळेजण जेवायला बसले आहेत. आता आम्हीच दोघी जणी राहिलेले आहेत लास्टला. इथं आमच्या बारक्या ताई, इथं आमची दीदी, भाची, भाचा, आमच्या ताई, इथं जीविका, इथं निधी. आता जाऊबाई सुद्धा बसली इथे जेवायला आणि हा एक भाचा. चला, आम्ही चाललेलो आहेत पाया पडायला. आमच्या ताई आहे तिथे, जाऊबाई आहे तिकडे, आमची दीदी आहे ना, माझा बाबू आहे. तर आपण दर्शन घेऊन येऊ बाप्पाचा. गाईज बघा, सगळी जण बसलेली आहे इथं पत्ता खेळायला. बाबा सांगता पत्ता चालू आहे. मग त्यान काय आहे? खेळता हो तुम्ही, जुगार आहे, गणपतीने खेळता काय बाबा? <laughs> बाबा बरे येऊ नाही? आई बरे आहेत नाही?
गाणे लय भारी आहे.
आवडला
सामान्य दाखवलं ना.
बाबा? तुम्ही टीव्हीला दिसणार आहेत.
हो, ही बोलली अं, दीपा बोलली, ताई अं, ओमकार कुठे आहे? त्याला आवाज
काय काय या या काय ये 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 ऐ ये ये इकडे ये.
केस कुठे आहेत?
या काकू जाऊल या, काकू जवळ ये, ये लवकर या या या. पा दे, पा दे भाऊ, पा दे.
बोलायला बघते हो पोर.
नाचा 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 नाचा, नाच नाच.
माझ्या बाबूचा फोटोशूट चालू आहे. उद्या माझ्या बाबूचा बर्थडे आहे, तर सगळेजण विश करा. त्याचे मुलं बाबूचे माझे फोटो काढायला घेतलेले आहेत. माझी आमची दीदी फोटो काढते खूप छान छान ना बाबू. बाबा असं कर सगळ्यांना. जण आमची मंडळी सगळे आरतीसाठी जमलेले आहेत. आता आपली संध्याकाळची आरती होणार आहे. <laughs> गाई चला आता देवबाप्पाची आरती होणार आहे. चला पापड तळलेले आहेत, तर आता आपण जेवण घेऊ. तिकडे जेवण घेतलेलं आहे. मी एवढे पापड तळलेले आहेत. आमची सगळी घरातलीच फॅमिली आहे. चला मी पापड घेऊन चाललो.
च्या गावात पापड खूप.
हे बघा इकडे जेवण घेतलेलं आहे. हे बघ पापड दाखवलं. <laughs> गाईच पापड बघा. जाऊ जाऊ बाई बोलते पहिला पापड दाखव. घे घे पापड, हे पापड घे. <laughs> अरे बाबा रे देवा.